हॅलो फ्रेंड्स, रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं इयत्ता 9वीसाठी घेतल्या जाणाऱ्या रयत ऑलिम्पियाड या स्पर्धा परीक्षेसाठी गणित हा जो विषय असतो तर त्याच्यावर आधारित काही सराव प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. या परीक्षेसाठी गणित विषयाशी संबंधित प्रश्न कोणत्या पद्धतीचे विचारलेले असतात हे समजावं म्हणून आपण या व्हिडिओमध्ये हे सराव प्रश्न सोडवून घेतोय. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. हा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता समूह संच नाही? पहिला ऑप्शन मूळ संख्यांचा संच, नैसर्गिक संख्यांचा समूह, पूर्ण संख्यांचा समूह, वर्गातील हुशार विद्यार्थी. Which of the following collection is not a set? Collection of prime numbers, natural numbers, whole numbers and clever boy in a class. त्याच्यामधला clever boy in class जो आहे ते आपल्याला डिफाईन करता येऊ शकत नाही. उरलेले सर्व जे घटक आहेत म्हणजे मूळ संख्यांचा, नैसर्गिक संख्यांचा, पूर्ण संख्यांचा संच, त्याच्यामधले घटक आपण एक्झॅक्टली सांगू शकतो, पण क्लेवर हे सब्जेक्टिव्ह असतं, त्यामुळं हा जो घटक आहे तो संच नाही. This is not a set. वर्गातील हुशार विद्यार्थी हा संच असू शकत नाही. खालीलपैकी कोणता संच एन इंटरसेक्शन डब्ल्यू दर्शवतो? Which of the following set represents N intersection W? आता एन म्हणजेच नॅचरल नंबर्स आणि डब्ल्यू म्हणजेच होल नंबर्स, त्या दोन्हीचा इंटरसेक्शन म्हणजे इंटरसेक्शन पाहिजे, म्हणजे कॉमन भाग पाहिजे. मग natural numbers 1 2 3 up to infinity आहे आणि whole number 0 1 2 3 up to infinity आहे. मग यातला कॉमन भाग कोणता, तर 1 2 3 अप टू इन्फिनिटी हा कॉमन भाग आहे, त्यामुळे याच्यामध्ये एलिमेंट्स येतील 1 2 3 अँड सो ऑन. तर हे आपलं उत्तर म्हणजेच एन इंटरसेक्शन डब्ल्यू हा सेट येईल. मग हे आपल्याला दिले पर्याय क्रमांक 1 मध्ये, त्यामुळं पर्याय क्रमांक 1 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर. जर यू बरोबर 1 3 5 7 9 11, पी बरोबर 1 5 9, तर पी डॅश बरोबर किती? पी डॅश पाहिजे म्हणजेच पीचा कॉम्प्लिमेंट पाहिजे, म्हणजे असे एलिमेंट्स जे पीमध्ये नाहीत पण यूमध्ये आहेत. 1 हा पहिला एलिमेंट पीमध्ये आहे जो यूमध्ये पण आहे, 5 हा यूमध्ये आहे, 9 हा सुद्धा यूमध्ये आहे. आता हे 1 5 9 सोडून उरलेले सगळे एलिमेंट्स म्हणजेच काय, तर 3 7 11 हे असणार आहे पी डॅश, म्हणजे कॉम्प्लिमेंट ऑफ पीमध्ये हे एलिमेंट्स येतील 3 7 11. मग हे आपल्याला दिले ऑप्शन नंबर 4मध्ये. So option 4 is the correct answer for this question. खालीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? Which of the following is an irrational number? आता याच्यामधला 1.513 रिकरिंग हा पुन्हा पुन्हा नंबर येतोय, हे सुद्धा पुन्हा पुन्हा 746 हा ग्रुप ऑफ नंबर्स पुन्हा पुन्हा येतोय. इथं तर हा भागाकारच संपलाय. म्हणजे कोणतीही संख्या ज्याचा डेसिमल फॉर्म एकतर टर्मिनेटिंग असेल किंवा नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग असेल तर त्याला आपण रॅशनल नंबर म्हणतो. चौथ्या पर्यायात मात्र कुठलाच नंबर पुन्हा पुन्हा येत नाही, म्हणजे 1 0 1 0 0 1 0 0 0 या पद्धतीनं कुठलाही नंबर किंवा नंबरचा ग्रुप पुन्हा पुन्हा रिपीट होत नाही, त्यामुळं इरॅशनल नंबर आहे चौथा.
जर यू बरोबर एक्स अशा प्रकारे की x belongs to N, 1 is less than equal to x less than 10, a is equal to 1 2 3 4 5, b is equal to 4 5 7 8 9, तर A dash intersection B dash शोधा. मग पहिल्यांदा ए डॅश म्हणजेच एचा कॉम्प्लिमेंट आपण शोधूया. असे घटक जे एमध्ये नाहीत पण यूमध्ये आहेत, मग त्याच्यामध्ये 6, 7, 8 आणि 9 असे घटक येतील, कारण यूमध्ये 1 ते 9 हे अंक आहेत आणि एमध्ये फक्त 1 ते 5 आहेत. उरलेले 6, 7, 8, 9 हे ए डॅशमध्ये म्हणजेच एच्या कॉम्प्लिमेंटमध्ये येणार. तर त्याच पद्धतीने बी डॅश शोधूया, म्हणजे बीमध्ये नसणारे पण यूमध्ये असणारे घटक. मग इथं 4 पासून सुरुवात आहे, याचा अर्थ बी डॅशमध्ये 1, 2, 3 असतील, 4, 5 बीमध्ये आहेत, त्यामुळे ते घेता येणार नाहीत. पुढचा 6, 7, 8, 9 सुद्धा तिकडं आहे, त्यामुळं हा झाला बी डॅश. आता या दोन्हीचा इंटरसेक्शन शोधायचा आहे, म्हणजेच A dash intersection B dash, म्हणजेच कॉमन या दोन्हीमध्ये असणारे एलिमेंट्स, तो आहे फक्त एकच 6. त्यामुळे हा सेट आपल्याला ऑप्शन नंबर 3 मध्ये दिला आहे. पुढचा प्रश्न आहे P is equal to x such P is equal to in curly bracket x such that x is equal to 2 raised to n, n belongs to I. P is रिक्त संच आहे तो, अनंत संच आहे, शांत आहे की एक घटक आहे, एम्प्टी सेट आहे, इनफायनाईट आहे, फायनाईट आहे की सिंगलटन आहे. आता पहिल्यांदा n belongs to I आहे आणि आय म्हणजेच इंटीजर, याचा अर्थ ही जी पॉवर आहे एन टूची ती 1 2 3 ती इंटीजर घेत जायचं आहे. मग आता जितके इंटीजर्स आहेत तेवढा हा नंबर आपल्याला मिळेल, म्हणजे इंटीजर्स इनफायनाईट असल्यामुळं ही जी आपल्याला कंडिशन दिली ती सुद्धा इनफायनाईटच मिळणार आहे, त्यामुळं तो अनंत संच असणार आहे, इनफायनाईट सेट. 0.16 आवर्ती या परिमेय संख्येचे पी बाय क्यू हे रूप लिहायचं आहे. मग 0.16 म्हणजे 16 रिकरिंग आहे, त्याला आपण एक्स म्हणूया. मग याला 100 एक्सनं जर मल्टिप्लाय केलं तर 16.16 रिकरिंग मिळेल. या दोन्हीची वजाबाकी करू, 100 एक्स मायनस एक्स, मग 16.16 recurring minus 0.16 recurring, उत्तर 16.00 म्हणजे 16 मिळेल. मग 100 x minus x 99 x is equal to 16, म्हणजे एक्सची व्हॅल्यू 16 डिवायडेड बाय 99 हे आपल्याला पर्याय 4मध्ये दिले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. 2/99 या परिमेय संख्येचे दशांश अपूर्णांक रूप पुढीलपैकी कोणते? मग 2ला जर 99न भागलं तर उत्तर येईल 0.02 रिकरिंग, त्यामुळं ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर. पुढचा प्रश्न, दोन भिन्न बिंदूतून किती रेषा काढता येतात? दोन भिन्न बिंदूतून जाणारी फक्त एक आणि एकच रेषा काढता येते, त्यामुळे पर्याय नंबर 2 हे याचं अचूक उत्तर. बिंदू एचा निर्देशक -1 आणि बीचा निर्देशक 4 असेल तर डिस्टन्स AB किती? हे 4 ऑप्शन दिलेत. मग कुठल्याही दोन पॉईंटमधलं डिस्टन्स काढायचं म्हणजे मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करायचा. मग 4मधून आपल्याला वजा 1 वजा करायचा, त्यामुळे ते कंसात घेऊया. 4 वजा वजा अधिक 1 मिळेल, 4 अधिक 1 बरोबर उत्तर 5, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर.
संख्या रेषेवरील ए या बिंदूचा निर्देशक 5 आहे, तर त्याच संख्या रेषेवरील ए या बिंदूपासून 13 एकक अंतरावर असणाऱ्या बिंदूचे निर्देशक किती? मग इथं आपल्याला ही जर संख्या रेषा दिली असेल, इथं पॉईंट ए दिला आहे ज्याचा निर्देशक 5 आहे. मग इथं दोन शक्यता आहेत, एकतर त्या 13 अंतरावर जो बिंदू आहे तो एकतर उजव्या बाजूला असेल किंवा डाव्या बाजूला असेल. जर उजव्या बाजूला असेल तर 5 मध्ये 13 मिळवायचे म्हणजे उत्तर येईल 18, म्हणजे उजव्या बाजूचा जो बिंदू आहे त्याचा निर्देशक 18 असेल. आणि डाव्या बाजूचा निर्देशक मिळवायचा असेल तर 5 मधून 13 वजा करायचे, 5 वजा 13 म्हणजेच वजा 8, त्यामुळे या बाजूचा निर्देशक येईल वजा 8. त्यामुळे ही दोन उत्तरं 18 आणि वजा 8. मग हे आपल्याला दिले कुठं? 18 आणि वजा 8 पर्याय क्रमांक 2 मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. रेषीय जोडीतील कोन नेहमीच टिंबटिंब असतात. लघुकोन, एकरूप लघुकोन, परस्परांचे पूरक की परस्परांचे कोटिकोन? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, ते नेहमीच परस्परांचे पूरक कोन असतात, म्हणजेच सप्लिमेंटरी असतात. त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज असते 180 अंश. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता छेदिकेच्या एकाच बाजूच्या आंतरकोनांची बेरीज टिंबटिंब असते. ती 180 अंश असते कारण ते दोन्ही सप्लिमेंटरी असतात. त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज असते 180 अंश. शेजारील आकृतीच्या आधारे खाली दोन विधाने दिली आहेत, त्या विधानासाठी पर्यायातील कोणता पर्याय? पहिला कोन PMN व RNM ही रेषीय जोडीतील कोनांची जोडी आहे. मग PMN म्हणजे हा कोन आणि RNM हा दुसरा कोन, ही रेषीय जोडीतील कोन आहेत. हे चूक, पहिलं विधान चूक मिळालं आपल्याला. दुसरं विधान AMQ कोन AMQ व कोन BNS संगत कोनांची जोडी आहे. AMQ हा कोन आणि BNS हे संगत कोन आहेत, हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे उत्तर असं येईल की दोन्ही विधाने चूक, जे आपल्याला ऑप्शन नंबर 4 मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न पुन्हा एकदा या आकृतीवर आधारित आहे. AC समांतर DF दिले, MN ही त्यांची छेदिका आहे. जर अँगल ABM 2x अधिक 20 अंश आहे, MBC 3x अधिक 10 अंश आहे, तर DEN या कोनाचं माप आपल्याला विचारलं आहे. आता हे दोन्ही कोन रेषीय जोडतील कोन आहेत, म्हणजे त्या दोन्हीची जर बेरीज केली 2x अधिक 20 अधिक 3x अधिक 10, तर ती बेरीज 180 अंश येईल. मग 3x अधिक 2x म्हणजेच 5x अधिक 30 अधिक 10 म्हणजे 30 बरोबर 180. मग 5x बरोबर 30 जर पलीकडे घेतले तर वजा होतील, 180 वजा 30 150. एक्सची किंमत काढायला 5 छेदामध्ये घेऊया, 5 न भाग जाईल, 30 येईल एक्सची किंमत. मग आता कोन DEN हा कोन आपल्याला काढायचा आहे.
तो जर कोन काढायचा असेल तर 3x अधिक 10 हा कोन काढूया, त्याचा हा विरुद्ध कोन आहे आणि हा विरुद्ध कोन आणि हा कोन हे दोन्ही एकमेकांचे संगत कोन आहेत. मग 3x अधिक 10चं माप आपण काढूया. 3x अधिक 10, एक्सची किंमत आपण काढली तर 30, मग 3 गुणिले x म्हणजेच 3 गुणिले 30 अधिक 10, 30 त्रिक 90 अधिक 10, उत्तर येईल 100. मग हा कोन 100 अंश मापाचा आहे म्हणजे त्याचा विरुद्ध कोन सुद्धा हा 100 अंश मापाचा असेल, मग त्याचा संगत कोन हा सुद्धा 100 अंश मापाचा असेल. त्यामुळे कोन DANचं माप असणार आहे 100 अंश, जे आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. हा पुढचा प्रश्न, AB समांतर CD PQ ही त्याची छेदिका आहे. किरण PT आणि किरण QT अनुक्रमे कोन BPQ आणि कोन PQD यांचे दुभाजक आहेत, तर PTQचं माप किती? हे उदाहरण सोडवल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की हा काटकोन असतो, 90 अंश त्याचं माप असतं, जे आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलेलं आहे. कारण हे दोन याचे कोनांचे दुभाजक आहेत, तर हे जे दोन्ही कोन आहेत ते एकमेकांचे आंतरकोन आहेत आणि हे जर आंतरकोन असतील तर त्या दोन कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असेल. हे दोन्ही त्याचे दुभाजक आहेत, म्हणजे या दोन कोनांच्या मापांची बेरीज म्हणजे त्रिकोण PTQ मधल्या दोन लहान कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते. मग तिसऱ्या कोनाचं माप 90 अंशच असलं पाहिजे, कारण मगच त्या त्रिकोणाच्या तीन कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश होईल. त्यामुळे कोन PTQ जो आहे त्याचं माप असेल 90 अंश. हा पुढचा प्रश्न, रेषा AB समांतर रेषा CD समांतर रेषा PQ, म्हणजे AB CD समांतर आहेत आणि PQRS या दोन रेषा समांतर आहेत. असं असल्यास संगत कोनांच्या किती जोड्या तयार होतील? ज्यावेळेला दोन समांतर रेषा असतात आणि एक छेदिक असते त्यावेळेला 4 संगत कोन तयार होतात. मग इथं AB आणि CD या समांतर रेषा PQ त्यांची छेदिका घेतली तर 4 संगत कोन तयार होतील. त्याच पद्धतीने ABCD या दोन समांतर रेषा आणि RS जर त्यांची छेदिका घेतली तर आणखी 4 कोन तयार होतील, 4 संगत कोन तयार होतील. आता त्याच पद्धतीनं PQ आणि RS समांतर रेषा आहेत, AB त्यांची छेदिका असेल तर आणखी 4 आणि CD त्यांची छेदिका असेल तर आणखी 4, तसे एकूण 16 संगत कोन तयार होतील, जे आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिले. पुढचा प्रश्न, जर कोन ABC व कोन PQR समांतर असतील, म्हणजे यांच्या बाजू समांतर असतील तर, म्हणजे इथं कोन PQR असा काढू आपण, कोन ABC असा काढू, हा कोन PQR आहे, दुसरा कोन ABC आहे, यांच्या दोन बाजू परस्परांना समांतर आहेत आणि असं जर असेल तर हे 4 विधानं दिलीत. कोन ABC व कोन PQR एकरूप असतात. मग ABC म्हणजे हा कोन आणि PQR म्हणजे हा कोन, हे एकरूप असतात असे दिले, हे विधान बरोबर आहे की चूक आहे? तर इथं अशा पद्धतीने आपण जर ही रेषा पुढे वाढवली तर हा कोन याचा संगत कोन इथं तयार होईल आणि या दोन रेषा समांतर असल्यामुळे हे सुद्धा संगत कोन आहेत. म्हणजे हा पहिला कोन दुसऱ्याशी एकरूप झाला, दुसरा तिसऱ्याशी, म्हणजे पहिला कोन तिसऱ्याशी एकरूप होईलच, म्हणजेच कोन ABC आणि कोन PQR हे सुद्धा एकरूप असतील, जे आपल्याला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिलेलं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1.